ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे, डप्पावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. ढाकणे साहेबाचं गातो गुणगान जी जी जी, ढाकणे साहेबाचे गुणगान जी जी जी, ढाकणे साहेबाचे गुणगान जी जी जी. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 राष्ट्रसंत भगवान बाबाला, राष्ट्रसंत वामन बाहुला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, संताच्या महाराष्ट्राला, महाराष्ट्राला जी रहा जी जी, महाराष्ट्राला जी रहा जी जी, महाराष्ट्राला जी रहा जी जी. कर्तव्य दक्ष अधिकाऱ्याचा पोवाडा गातो, कर्तव्य दक्ष अधिकाऱ्याचा पोवाडा गातो, ढाकणे साहेबाला शाहिरी मुजरा मी करीतो, ढाकणे साहेबाला शाहिरी मुजरा मी करीतो. पोलीस दलाची शान मुकुंद ढाकणे सर यांचा कार्यगौरव आपल्या समोर मी सादर करत आहे. सरांचं वडील पोलीस खात्यामध्ये होते. त्यांनी पोलीस खात्यामध्ये आपल्या नोकरीमध्ये एकनिष्ठ आणि या महाराष्ट्राची सेवा केली. हे त्यांचे वडील शामरावजी ढाकणे यांना विनम्र अभिवादन करतो. त्यांची इच्छा होती माझ्या मुलानं पोलीस खात्यामध्ये भरती व्हावं आणि महाराष्ट्राची आणि देशाची सेवा करावी. मग मुकुंद ढाकणे सरांचं शिक्षण परळी शहरात, मुकुंद ढाकणे सरांचं शिक्षण परळी शहरात, सर भरती झाले ऐका पोलीस दलात. जी जी र जी राजी, जी जी र जी राजी, बीड इथे भरती झाले पोलीस दलात. जी जी र जी राजी, जी जी र जी राजी. ज्यांची छाती असे सिंहाची, झेप वाघाची, झोंजा मरदाची, अधिकारी पोलीस खात्याचे, अधिकारी पोलीस खात्याचे, रक्षण करते जनतेचे, रक्षण करते जनतेचे. ढाकणे साहेब धन्य आमचे, ढाकणे साहेब धन्य आमचे, शान हे पोलीस दलाचे रजी जी जी, शान हे पोलीस दलाचे रजी जी जी, शानच पोलीस दलाचे जी जी जी. साहेबान केलं कामाला, साहेबान केलं कामाला महाराष्ट्राच्या पोलीस सेवेला, महाराष्ट्राच्या पोलीस सेवेला, कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला, कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला बहुमान मिळाला साहेबाला, बहुमान मिळाला साहेबाला. शान झाली पोलीस दलाला, शान झाली पोलीस दलाला. मुजरा माझा ढाकणे साहेबाला, ढाकणे साहेबाला जिरा जी जी, ढाकणे साहेबाला जिरा जी जी, ढाकणे साहेबाला जिरा जी जी. बीड पोलीस दलाचे अभिमान मुकुंद ढाकणे यांनी अनेक ठिकाणी नोकऱ्या केल्या, परंतु नोकरीच्या काळामध्ये स्वाभिमान, एकनिष्ठ आणि आपल्या नोकरीशी कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्याने आपलं नाव रोशन केलं. साहेब जमादार झाले आणि जमादार असतानाही खूप छान काम केलं आणि आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अनेक अधिकाऱ्याच्या मार्फत ढाकणे सरांना अनेक पुरस्कारांना सन्मानित केलं. अनेक पुरस्कारांना सन्मान साहेबाचा झाला, ढाकणे साहेबाचा झाला. उत्कृष्ट अधिकारी हा पोलीस सेवेला, उत्कृष्ट अधिकारी हा पोलीस सेवेला. पोलीस दलाचे उत्कृष्ट अधिकारी यांनी कोरोना काळातही खूप छान काम केलं. आज ढाकणे साहेब एक कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून धारोळ पोलीस स्टेशनला कार्यरत आहेत. साहेबांचं कार्य, साहेब आपल्या नोकरीशी आणि आपल्या आईवडिलांचं स्वप्न साकार करण्यासाठी खूप मेहनत घेऊन आज ए पी आय पदावर पोहोचवले आहेत आणि त्यांचं कार्य हे महाराष्ट्र पोलीस दलाची शान म्हणून आज ते महाराष्ट्रामध्ये आपली नोकरी कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून बजावत आहेत. एस पी साहेबानं केला ढाकणे सरांचा सन्मान, अनेक पुरस्कार देऊन झाला त्यांचा सन्मान. जी जी र जी राजी, जी जी र जी राजी, धर्मपत्नीची साथ त्यांना, धर्मपत्नीची साथ त्यांना. अहो ढाकणे हो साहेबाला, ऐका ढाकणे हो साहेबाला, पोलीस अधिकाऱ्याला, पोलीस अधिकाऱ्याला, मुकुंदजी ढाकणे साहेबाला, मुकुंदजी ढाकणे साहेबाला. साहेबाचा अभिमान असे पोलीस दलाला, जिरा जी जी पोलीस दलाला, जिरा जी जी पोलीस दलाला, जिरा जी जी. ढाकणे साहेबांचे कार्य महाराष्ट्रात मान, आईवडिलांचा आशीर्वाद पाठी घेऊन, करीन मने जनतेचे आसमी रक्षण. पोलीस दलाची साहेब वाढवतील शान. असा अधिकारी आमचा या महाराष्ट्राचा. ढाकणे साहेबाला मुजरा असे राष्ट्रीय शाहिराचा. शाहिरान साज चढविलान, पूर्ण चढवून शाहिरीचा झाला. धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला मुक्कामी भोगजी गावाला चढवून शाहिरीचा झाला. आज गाईल ढाकणे साहेबाला, आज गाईल ढाकणे साहेबाला. शाहिरे खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा जी जी.